नमस्कार, मराठी दिवसाच्या शुभेच्छा.
मराठी भाषा दिवसा निमंत्रणे एकत्र बसून मराठीत गप्पा मारूयात.
मराठी बोलणारे हे परदेशी नागरिक आज मराठी भाषा शिकू शकलेत ते मुंबईतील एका तरुणामुळे. या तरुणाचं नाव आहे kaushik lele. Kaushik गेल्या बारा वर्षांपासून भारताबाहेरील विद्यार्थी, महिला आणि पुरुषांना मराठी भाषा शिकवतोय. आतापर्यंत कोस्टा, इंडोनेशिया, जपान, चीन, जर्मनी, अमेरिका या देशातील अनेक विद्यार्थ्यांना मराठीचे मोफत धडे त्यानं दिलेत. कौशिक स्वतः बहुभाषिक आहे. त्याला सहा भाषा बोलता येतात. पण मराठी भाषा ही केवळ राज्यापुरती सीमित न राहता भारताबाहेर सुद्धा पोहोचली पाहिजे यासाठी त्याचे प्रयत्न सुरू आहेत. आपल्या संस्कृतीची माहिती घेण्यासाठी आणि अभ्यास करण्यासाठी विविध देशातून विद्यार्थी मुंबईत येतात, पण त्यांना मराठी भाषेबद्दल फारशी माहिती नसते. ज्यांना भाषा शिकण्याची आवड आहे आणि मराठीबद्दल अप्रूप आहे अशा परदेशी नागरिकांना कौशिकनं भाषेचे धडे द्यायला सुरुवात केली आहे.
मला स्वतःला वेगवेगळ्या भाषा शिकायची खूप आवड आहे आणि त्यामुळे जेव्हा मी त्या भाषा शिकत असतो तेव्हा मी मराठी भाषेसाठी सुद्धा असे काय उपक्रम आहेत याची जेव्हा तपासून बघायचा प्रयत्न केला तेव्हा मला असं लक्षात आलं की आपली मुंबईची मराठी भाषा, महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी भाषा, पण ती शिकवण्यासाठी खूप छान असे ऑनलाईन रिसोर्सेस उपलब्ध नाही आहेत. आणि मला स्वतःला भाषा शिकण्याची जी आवड आहे त्या छंदातनं मला असं वाटलं की मी ते काम मी जर स्वतः केलो, स्वतः जर करू शकलो तर त्यातून माझ्या या छंदाचा उपयोग फक्त भारतातल्या नव्हेच तर परदेशातल्या लोकांनासुद्धा मराठी भाषा शिकण्यासाठी होऊ शकेल आणि त्यातूनच आपल्या या मुंबईच्या महाराष्ट्राच्या मराठी भाषेला साता समुद्रापलीकडे नेण्यासाठी काही थोडाफार हात हातभार मी लावू शकेल. माझ्या या ऑनलाईन लेसन्सच्या माध्यमातून भारतातलेच नव्हे तर परदेशातले लोकसुद्धा मराठी भाषा शिकतायत आणि मला सांगायला आनंद होतो की खूप वेगवेगळ्या देशातल्या लोकांशी या निमित्ताने माझा संपर्क आला आणि त्यांना मराठी भाषा शिकवायची मला संधी मिळाली. त्यात माझ्या काही विद्यार्थिनी जपानच्या आहेत, इंडोनेशियामधली आहे, कोस्टारिका आहे, यू एसमधले आहेत, यू के, जर्मनी, फ्रान्स अशा वेगवेगळ्या देशातले आणि वेगवेगळ्या खंडातले लोक आहेत.
काही दिवसापूर्वी अरंगेत्रम म्हणजे स्टेज शो झाला माझा.
यातले बहुतांश जे परदेशी विद्यार्थी आहेत त्यांचा नवरा म्हणा किंवा बायको म्हणा किंवा होणारा जो पार्टनर असेल तो मराठी आहे, त्यामुळे त्यांना नवीन आपल्या कुटुंबाशी जोडून घेण्यासाठी मराठी शिकायची इच्छा असते. काही असे विद्यार्थी आहेत की ज्यांना इन जनरल भाषा शिकणं आवडतं, त्यामुळे त्यांना वेगळ्या पद्धतीची भाषा, भारतीय भाषा शिकायला त्यांना आवडणार असतं किंवा भारतीय तत्त्वज्ञान किंवा भारतीय आध्यात्मिक परंपरा अशामध्ये रस असणारे सुद्धा काही आहेत.
माझे नवरा मराठी आहे. आम्ही मुंबईच्या उपनगरात राहतो. इथे जवळजवळ सगळेजण मराठी बोलतात.
माझ्या रोज जीवनसाठी किमान मराठी समजणे माझ्यासाठी महत्त्वाचे आहे.
सॉफ्टवेअर इंजिनियर असलेला कौशिक त्याची नोकरी सांभाळून सुट्टीच्या दिवशी मराठी भाषेच्या प्रेमापोटी आणि मराठी भाषा सर्वदूर पोहोचावी यासाठी प्रयत्न करतोय. असं म्हणतात, ज्या व्यक्तीला आपली मातृभाषा उत्तम येते त्या व्यक्तीला कोणतीही भाषा कठीण वाटत नाही. कौशिकमुळे भारताबाहेरील नागरिकांमध्ये मराठी भाषेची बीजं रोवली जात आहेत, ही नक्कीच वाखणण्याजोगी गोष्ट आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.
खूप मज्जा आली. तुम्ही काय म्हणता?